नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. आज आपण गणपती बाप्पासाठी गॅस न पेटवता गणपती बाप्पाच्या आवडीचे आपण मोदक बनवणार आहेत. त्यासाठी मी इथं पेंडखजूर घेतलेली आहे. याच्यामध्ये बी नाही आहे आणि तुमच्याकडं बियांची असली तरी पण चालेल. त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि एकदम अशी मऊ करून घ्यायची. ही पेंडखजूर ना हातावरच मऊ होते. आपल्याला जेवढे मोदक बनवायचे आहेत ना तेवढीच पेंडखजूर आपण ह्या पॅकेटमधनं काढून घेऊया ताटामध्ये. ही पेंडखजूर ना आता मिक्सरला आपण बारीक करूया की जेणेकरून एकदम गोळा तयार होईल आणि एकजीव होईल. मोदक करायला एकदम आपले सोपे जातील. आता इथं बघा एकदम छान असा गोळा तयार झालेला आहे. एकदम चिकट अशी पेंडखजूर बारीक झालेली आहे. बारीक केलेली पेंडखजूर ताटामध्ये काढायची आणि छान अशी मळून घ्यायची. ती ऑलरेडीच छान चिकट झालेली आहे तरी पण ताटामध्ये छान मळून घ्यायची. आता मी इथे टाकलेली आहे दूध पावडर. तुमच्याकडं नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल बरं का. इथं माझ्याकडं होती म्हणून मी थोडीशी टाकली आणि दूध पावडरने ना खूप छान अशी चव येते. पूर्ण ती पावडर आपल्याला त्या गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. आता पेंड खजूर आणि दूध पावडरचा असा गोळा मस्त चिकट तयार झालेला आहे. आता आपण मसाला काढूयात. आता मसाल्यासाठी ना मी पानं घेतलेली आहेत. इथं पानं माझ्या घरचीच आहेत. खूप मोठा वेल आहे माझ्याकडं खायच्या पानाचा. मी गेल्या वेळेस एक पानाची रेसिपी केली होती तर मला सारखी कमेंट येत होती की हे कोणते पान आहेत, हे कोणते पानं नाही आहेत, हे नागिनीचे खायचे पानं आहेत, हे घरी लावलेत म्हणून छोटे पानं येतात ह्याला. पानं स्वच्छ धुवून घ्यायचे, देठं काढायचे आणि पानं ना चांगले कोरडे करून घ्यायचे. आता पानं ना कोरडे झाल्यावर काय करायचं, एकावर एक पान घ्यायचं आणि बारीक अशा उभ्या रेषा मारायच्या पानावर की जेणेकरून आपल्याला मसाल्यामध्ये ना एकदम बारीक असं पान पाहिजे कापलेलं. पानं तुम्हाला कापलेले जर आवडत नसतील ना तर तुम्ही ना मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता, पण मी इथं ना कापलेलेच आहेत. एकदम बारीक कापले ना छान लागतात. बारीक कापलेले पानं टाकायचे वाटीमध्ये आणि बारीक केलेलं खोबरं मी इथं सहा चमचे खोबऱ्याचे घेतलेले आहेत, तुम्ही कमी जास्ती करू शकता. इथं दोन चमचे बडीशोपचे घेतलेले आहेत, दोन चमचे टुटी फुटी घेतलेली आहे, दोन चमचे बारीक केलेले काजू घेतलेले आहेत, दोन ते तीन चमचे चॉकलेट घेतलेली आहे एकदम बारीक केलेली. आता गुलकंद, पानामध्ये गुलकंद महत्त्वाचं, इथं दोन चमचे गुलकंदचे घेतलेले आहेत आणि दोन चमचे मी कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, एकदम एकजीव करून घ्यायचं. चमच्याने काय मला जमाना, त्यामुळे आपला चमच्यापेक्षा हातच बरा. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि चिकट होतंय छान.
पेंडखजूरचा उंडा पण आपला छानपैकी मिक्स झालेला आहे एकजीव. आता इथं घेतलेला आहे मी साचा. इथं डायरेक्ट तीन मोदक तयार होते असा साचा घेतलेला आहे. त्याला छानपैकी तेल नाही तर तूप लावायचं. मी इथं तूप लावलेलं आहे आणि हा असा बंद करून घ्यायचा. छोटासा असा उंडा घ्यायचा पेंड खजूरचा, तो त्या साच्यामध्ये टाकायचा आणि चौकडनं असा पांगवून घ्यायचा की जेणेकरून पूर्ण मोदकाचा आकार त्याचा तयार होईल असा. अशाच पद्धतीने ह्या दोन मोदकामध्ये पण पेंड खजुरीचे छोटे छोटे उंडे टाकून ना ह्याच्यामध्ये पण अशाच पद्धतीने मोदक सेट करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपला पानाचा मसाला छानपैकी भरायचा आणि वरनं ना छोटासा पेंड खजुरीचा उंडा चिटकून द्यायचा. अशाच पद्धतीने मोदक सगळे करून घ्यायचे. आता आहे खोलायचा टाईम. खोलताना काय करायचं, एकदम मध्यभागी धरायचं आणि अंगठ्याने खोलायचं. हे बघा, एकदम आज्यात मोदक आपले निघून येतात. तेल तूप लावल्यामुळे ना अजिबात साच्याला काहीच चिटकलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता एकदम आज्यात इथं मोदक निघून येत आहेत आणि तयार झालेले आहेत आपले गणपती बाप्पाचे बिना गॅस चालवता मोदक तयार झालेले आहेत. आता इथं सजावटीसाठी मी थोडीशी गोड बडीशोप टाकलेली आहे, कारण का हे मोदक पान मोदक बनवले आहे म्हणून मी वरनं थोडीशी बडीशोप टाकलेली आहे. आणि बघा आतमध्ये इतकं छान सारण भरलेलं आहे ना, खूपच छान. आता इथं गणपती बाप्पाला आपण मोदक दाखवूयात. मोदक कोणता पण असो तो गणपती बाप्पाला आवडतोच, पण तुम्हाला बिना गॅस पेटवता हे मोदक केले ते आवडले का? जर आवडले असले तर मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी नक्की शेअर करा.